आज आहे रिपब्लिक डे, म्हणजे 26 जानेवारी आणि मला असंच mall ला यायचं होतं, तर मी माझ्या बहिणीसला बोलवलं आहे. हाय हाय बोल.
नाही, पहिले लोक परत चालू.
अजिबात नाही. तर आता बघू mall मध्ये कसं काय काय आहे. जामच फिरायला लावले आम्ही. फायनली mall मध्ये तर एंट्री केले. काय घ्यायचंय का? चला, आता हा टॉप तर मला हिने घेऊन दिलेला, आज मी हिला कपडे घेत आहे. Let's go. Republic Day आहे म्हणून बघू शकता तुम्ही, जास्त एवढं काही सजवलं नाही ना. कशी आमची कशीच नुसती मोबाईलवरच. आता आम्ही आलोय तर खरं, पण एवढी काय मजाच नाही या mall ला. आता आम्ही मॅक्सला आलतो, पण आम्हाला काय आवडला नाही. तुला का? आता बघू तुम्हाला काय घेणार आहे.
काय पाहिजे बोल.
फक्त पॅन्टलूनमधून अशी पर्स, ही पण पर्स पॅन्टलूनचीच आहे, अशी एक पर्स घेऊन दे बस. वा, <laughs> कार्गो जीन्स फक्त मी बघणार आहे, आवडली तर घेणार.
घेणार पण आहे.
नो नो नो, ऐसा कुछ फिक्स नहीं है. कारण का शो बाबा हे पक्का काला बरं लगत अजिबात नको.
आपण घाणीत असतो.
मी तर एक्स्ट्रा घाणीत असते गाईस, सो मी फालतू बघणारच नाही. हा, यो जरा कलर सेक्सी वाटतो. पहिले आपण हे ट्राय करू, मग शिला टॉप्स बघू. फिरता फिरता गायब होत असते.
अरे, चप्पल बघत होती.
पोरांची चप्पल काय करायचं ना तुला? आमची शॉपिंग झाली दोघींची. बिल हो गया, thank you. थोडीशी शॉपिंग करता करता किती 3000वर गेली ना <laughs> भाई. लोकल कामच नाही. खपलं पैसा खपलं. औरा सगळं घेऊन कशी आता काय खावतेस?
बघू चल काहीतरी खाऊ.
मी व्हेज खाणार नाही, पहिल्याच सांगतो.
पण व्हेज खात नाही.
युनिकॉर्न वाले बोलतात तुला इकडे मोबाईल भेटणार नाही, सो आम्ही इकडे चाललो. बाय बाय. आम्हाला पण तुमच्या दुकानाने येवायचं नाही. लगता है इस शहर के सारे सुअर इसी मॉल में आ गए. <laughs> तर वाव मोमोज मधून आम्ही वाव चिकन मधून खूप काही ऑर्डर केलं. आणि कशीश भूक लागले ना? जेवून नाही का आली तू? मी तर पक्का न्यूटनचा आंबट खाऊन आलो.
कोलबी केले.
मग काहीच आमची ऑर्डर अजून आली नाही. मला पक्की भूक लागले आणि आमचा भाऊ साहिल येतोय, प्लस संगीता ताई पण येते, तर त्यांच्या आगमनासाठी मी खूप आतुर आहे. बघूया आता कसे येतात. आणि बघू शकता तुम्ही, खूप सारे जम्स mall मध्ये आले, सगळे किटाणू एकत्र झालेत. लोक फक्त खायला आलेत आणि mall मध्ये बघायला आलेत, बाकी काही नाही.
तर 2 वर्षानंतर माझा भाऊस मला भेटलाय. कसास?
बस एकदम मजेत.
एकविराला पायी जाऊन आला ना?
हो, जय एकवीरा.
जय एकवीरा. आता खावायला काय घेतस?
तू जे घेशील ते खाईन.
काय तुझ्या भरोशावर दोन बहिणीशी बसल्यावर ना तू आम्हाला सांगतास.
बहीण कामाला जाते, ही पण बहीण युट्यूबर आहे, टेन्शन नाही मला काही.
आमची ऑर्डर आता आली. एक्सक्यूज मी, ही आहे आमची ऑर्डर. मागवला आम्ही, आयला येऊ ना खायला पण यानेच घेतला. आम्ही तसेच बसलो. ए पिशवी नको ना. आम्ही वसईकर, आम्ही वसईकर. गाई याने काही खावलं ना, उलट आमचाच याने खाला. पक्का बेकार माणूस आहे यो.
शरम वाटते का शरम? बिल मी भरला ना तुम्हाला बोलतो.
अयो बिल मी पे केलाय, जास्त बोलू नको शानपणा.
पाहुणी तू आले तर तुला खर्च करून देईल का मी?
पाहुणी येऊन पण मला बिल भरायला लावले याने, जास्त बोलू नको.
पाहुणी तू आले आमच्याकडे, मी तुला खर्च करून देईल का?
हट.
त्याची किती प्राइस दाखव. याची कमी करून किती असं बोलतो.
मॉलमध्ये शॉपिंगला आले ना, बार्गेनिंग करायला लागले संगीता ताई.
मॉलमध्ये अरे खाली पण भांडण झालं मी जाम भांडण झालं.
कोणाशी?
अरे बाबा, अरे पण ते बंडल नाही असं आहे.
वहिनी बिल भर चल आमची वहिनी. मग दुसरा बंडल काढ चल. यो ठेवून दे, यो ठेवून दे, ठेवून दे. दुसरा बंडल काढ. हिला लुटता होता मग आता.
दोन्ही पण.
दुसरा बंडल काढ वहिनी, दुसरा बंडल काढ.
अरे चल ना, आहे ना 500च्या पण.
अरे
मी काय बोलतो, दोन्ही त्या पण 500च्या नोटा मिक्स कर, म्हणजे कसं एकच बंडल काढा.
वहिनी वहिनी तो पण बंडल काढ.
अगं पण लोक
वा पैसा पैसा.
मी पण येऊन टाकते.
ताईला ट्रॉफी आली. ताई कशाबद्दल ट्रॉफी भेटली तुम्हाला?
कॅपिटल मॉल मध्ये कॅपिटल मॉल मध्ये शॉपिंग केल्याबद्दल.
कॅश दिल्याबद्दल. सगळे जीपे करतात.
जाऊ दे, अजून एक
साहिल काय घेतलं तुला वहिनीने?
ए व्हिडिओ काढ. This is this this.
ठेव.
हा दिस इज
ए माझी काढ ना.
अजून आहे, अजून 4-5 वस्तू घ्यायच्या आहे.
झाली शॉपिंग. चला आता आम्हाला काय काय घेऊन देणारस तू संगीता वहिनी?
दे माझी
आम्हाला काय काय घेऊन देणारस? चला
सेव केले.
आया काय फालतूगिरी चालले बघा. तिला व्हिडिओचा भरले आणि ही बाई रील बनवायच्या नादात पैशाची बंडलच घेऊन आले ना शॉपिंग करायला घुसले. पण आम्हाला राग आले, अमित भाऊ तुम्हाला नाही आणला या गोष्टीचा आम्हाला दोघांना पक्का राग आले. आम्ही ब्लॉग मध्ये सांगतो, अमित भाऊ पाहिजे.
कोण?
हा बोल, अमित भाऊ पाहिजे,
अमित भाऊ नक्की पाहिजे, तो नसेल तर मला करमत नाही.
अमित भाऊ नक्की पाहिजे. तो नसेल तर आम्हाला मजा येत नाही या बाईसोबत.
फायटिंग
26 जानेवारीला मॉलमध्ये येऊन रील्सची प्रॅक्टिस बघा.
बस दोनच आहे.
<laughs> लाईफ बना डालूंगा. माझा पचका केला मेल्यानं. हट.
नीचे निकिता, निकिता भैंस गई नीचे.
अरे काय चाललंय पागल? मला फसवासाठी हे लोक कधीपासून याच्यावर गेम खेळत बसलेले तिघ जण. जास्ती शानपणा करतान का? काय का ताई तू पण यांच्याबरोबर लागलेस काय ग? तू शानी समजते का? ए काय रे हे?
ए अण्णा!
अजून मन नाही भरला, अजून दुसरीकडे आयलँड शॉपिंगला. ताई
हे कसं दिसेल?
<laughs> आता आम्ही परत झुडिओला चाललोय. आता आम्हाला साहिल काहीतरी घेऊन देणार. साहिल, काय घेऊन देणार आज?
कोक्या पॅन्ट.
ते आपलंच आहे, काय पाहिजे ते उचला.
तुला काय वाटतं ग, साहिल घेऊन देल?
साहिललाच दे घेऊन.
<laughs> कशी?
माझी बाजू घेतली.
वहिनीने बाजू नाही घेतली, तुझी इज्जत करली.
नाही नाही, वहिनी माझी इज्जत.
एक टॉप घेवाला ही बाई झुडिओला आलती. दाख.
पण एकच नाव.
ताईची 6,000ची शॉपिंग आहे आणि आमची काहीतरी 2-3 हजाराची आहे. बघू, इकडे काहीतरी स्कीम आहे. शॉपिंग बाजूलाच रेली, यांच्या अजून रीलच होता. साहिल, साहिल नाचतो. मिरची आयटम कशी नाचते या ला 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 ला. परत आयलो खावाला, मॉल रेला बाजूला. आता आयलो खावाला.
तिघींना बघून तीन.
सॉस श्वास आहे हा, गार्लिक ब्रेड आणि चाय. फायनली शॉपिंग झाली, रील झाल्या, व्हिडिओ झाले, फोटो झाले आणि आम्ही चाललो आता घरा. तुम्ही जावा तुमच्या घरा,
आम्ही जाऊ आमच्या घरी.
आम्ही झालो आमच्या घरी. Bye bye.